नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. काँग्रेसनं सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांचा केलेला अपमान नकली हिंदुत्ववाद्यांना मान्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर आरोप, भाजपाच्या नेत्यांना अटकेची योजना होती आणि सिनेमात दाखवलेल्या घटनांचं वास्तव स्पष्ट करणार, विचारे यांच्या राजीनाम्याच्या गोष्टी खोट्या. विजय वडेट्टीवारांनी सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद पोलिसांबाबत केलेल्या संतापजनक वक्तव्यावर काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेले नकली हिंदुत्ववादी गप्प का, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असा घणाघात केलाय. मुख्यमंत्री म्हणाले की विजय वडेट्टीवारांनी सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद पोलीस आणि मृत्युमुखी झालेल्या निष्पाप मुंबईकरांबाबत केलेलं वक्तव्य प्रचंड चीड आणि संताप आणणारं आहे. भारत जोडो नाही भारत तोडो यात्रा करणाऱ्या राहुल गांधींच्या नादाला लागून विजय वडेट्टीवार वेडे झालेत अशी टीका त्यांनी केली. आर एस एस ही नसानसात राष्ट्रभक्ती भरलेली संघटना आहे असं त्यांनी सांगितलं. वकील उज्ज्वल निकम यांनी अनेक देशद्रोह्यांना फासावर लटकवलंय असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. काँग्रेसचं धोरण पाकिस्तान धार्जिणं आहे. पाकिस्तानच्या वक्तव्याला हो करणारं वक्तव्य काँग्रेसच्या नेत्याकडून होणं हे दुर्दैवी आहे. मतांच्या लाचारीसाठी काँग्रेसनं असे आरोप केले होते. त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना जनाची नाही तर किमान मनाची लाज बाळगायला हवी असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. नकली हिंदुत्व, मी हिंदू आहे, मी मर्द आहे असं बोलून कोणी हिंदू होत नाही. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना चांगलंच धुतलं असतं असं मुख्यमंत्री म्हणाले. या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानशी बदला घेतला जाईल अशी अपेक्षा होती. मात्र केंद्रात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार आहे, त्यामुळे ही अपेक्षा फोल ठरली. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून भारत मजबूर नाही तर मजबूत देश आहे असं दाखवून दिलं. घुसके मारेंगे हे बोलणारे पंतप्रधान देशाला भेटलेत. गुळगुळीत बोलणाऱ्या राहुल गांधी यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. निवडणुकीतील प्रचाराबाबत केलेल्या जाहिरातीवर काँग्रेसनं आक्षेप घेण्याचं कारण काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. काँग्रेसचा हात पाकिस्तान के साथ असं म्हणणं वावगं ठरणार नाही. जेव्हा काँग्रेस निवडणुकीत जिंकतो तेव्हा पाकिस्तानात फटाके फुटतात. जेव्हा भारत मॅच हरतो तेव्हा पाकिस्तानमध्ये फटाके फुटतात. काँग्रेस इतकी वर्ष सत्तेत असताना देखील काश्मीरबाबत बोटचेपी धोरण ठेवलं. आपल्या जवानांची मुंडकी छाटून पाकिस्तानात नेत असताना काँग्रेस सरकार मूग गिळून गप्प बसलं होतं. आता नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय.
सव्वीस अकराचा हमला झाला त्यावेळेस अपेक्षा होती की याचा बदला घेतला जाईल, मुंबईकरांना अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली, कारण तेव्हा मोदीजी नव्हते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर पुलवामाचा बदला कुठे घेतला तो आपला बालाकोट, बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक घेऊन दाखवून दिलं की भारत मजबूर नाही, भारत मजबूत आहे. घुस के मारेंगे हे बोलणारा प्रधानमंत्री आज भेटलाय. मिळमिळीत गुळगुळीत बोलणारं काँग्रेस, राहुल गांधी यांना मतं मागण्याची नैतिक अधिकार तरी आहे का? आणि म्हणून त्याचबरोबर जी जाहिरात प्रसिद्ध केली त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलंय, आज तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला हवा, भारतात की पाकिस्तानात? याच्यामध्ये काँग्रेसचं नाव घेतलंय का? तर बिलकुल नाही. मग काँग्रेस निवडणूक आयोगाकडे इकडे तिकडे तक्रार करण्याचं कारण काय? या जाहिरातीमध्ये बिलकुल साफ लिहिलंय, तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला पाहिजे, भारतात की पाकिस्तानात? त्याच्यामध्ये काँग्रेस, मग काँग्रेसने एवढं पाकिस्तान चे अति
फेसबुक लाईव्ह करून सरकार चालत नाही. उद्धव ठाकरेंना पाच वर्ष मुख्यमंत्री पदावर बसायचं होतं. भाजपाचं संख्याबळ कमी व्हावं यासाठी बारा जणांना निलंबित केलं गेलं. भाजपाच्या चार पाच नेत्यांना अटक करायचं प्लॅनिंग होतं. भाजपाला घाबरवून पंचवीस तीस आमदार फोडायचं पूर्ण प्लॅनिंग तयार होतं, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी करत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी महायुतीची बैठक आयोजित केली होती. त्यात मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की वर्धापन दिनावेळेला आईचं दूध विकणारी टोळी आणि बरेच काही भाषण केलं. मला राज्यसभा, विधान परिषदेच्या प्रक्रियेतून बाहेर काढलं. भाजपाच्या लोकांना आत घालून मलाही संपवण्याचं कटकारस्थान होतं. एका गुन्ह्यात माझं खोटं नाव गोवण्यात सुरू होतं, असंही शिंदे म्हणाले. तसंच मी कधी कुणाकडे पद मागितलेलं नाही. मला आनंद दिघेंनी पुढे आणलं. माझ्या दुःखाच्या प्रसंगात दिघेंनी साथ दिली. तुला लोकांसाठी, समाजासाठी काम करायचंय ही वाक्य आजही मला आठवतात. मी सभागृह नेतेपदही मागितलं नाही. जेव्हा तो प्रसंग झाला तेव्हा मला दिघेंनी बोलावून घेतलं. माझी मानसिकता नाही, परंतु दिघे साहेबांनी फार आग्रह केला. त्यांचा शब्द मला मोडता येत नव्हता, मात्र त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, असंही शिंदे यांनी सांगितलं. राजन विचारे आले, त्यांनी मला पद दिलं असं सिनेमात खोटं होतं. विचारेंनी राजीनामा दिला नाही. दुसऱ्या सिनेमात खरं समोर आणणार आहे. सिनेमात जे काही दाखवलं, राजन विचारे स्वतःहून आले, त्यांनी पद दिलं, हे खोटं आहे. दुसऱ्या सिनेमात ते खरं करणार आहेत. राजन विचारेंना राजीनामा द्यायला सांगितला, परंतु त्यांनी तो दिला नाही. राजन विचारे रघुनाथ मोरेंकडे गेले तेव्हा मोरे साहेब समजूतदार होते. त्यांनी म्हटलं, दिघेंनी जो निर्णय घेतलाय तो विचार करून आणि विशिष्ट परिस्थितीत घेतलाय, तू बिलकुल काही करू नकोस, असं त्यांनी सांगितलं. राजन विचारे दिघे साहेबांना खूप काही बोलले. त्यानंतर आनंदाश्रमात साहेबांनी राजन विचारेंना त्यांच्या भाषेत समजावलं. राजन विचारे हे दिघे साहेबांचे नकली शिष्य आहेत. दिघे साहेबांना ज्यांनी कायम त्रास दिला ते आम्हाला माहिती आहे.
दिघे साहेबांपुढे प्रतिस्पर्धी उभे करण्याचं काम ते करत होतं होते असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली रविवारी किसननगर परिसरात आयोजित करण्यात आली होती. यावेळेला एक आई आपल्या जखमी मुलाला घेऊन रस्त्यानं चाललेली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिसली. त्या आईच्या खांद्यावर एक मूल तर दुसरं मूल हातात होतं. मुख्यमंत्र्यांनी त्या माऊलीची अडचण जाणून रॅली सोडून ते तिच्या मदतीला धावून गेले. या घटनेमुळे मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलतेचा आगळावेगळा अनुभव ठाणेकरांना पाहायला मिळाला. म्हस्के यांची प्रचार रॅली किसननगर परिसरात पोहोचली असताना अचानक मुख्यमंत्र्यांनी जखमी मुलाला घेऊन जाणाऱ्या आईला पाहिलं. त्यांनी तात्काळ त्या मुलाला आपल्यासोबत घेतलं आणि त्याला जवळच्या मानवता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे जाऊन त्यांनी डॉक्टरांना त्यांच्या भाजलेल्या हातावर तात्काळ उपचार करायला सांगितले. रुद्रांश रोनित चौधरी असं या नऊ वर्षाच्या मुलाचं नाव होतं. घरात खेळत असताना अचानक हातावर तेल सांडल्यानं त्याचा हात गंभीर भाजला होता. तो सुखरूप असल्याची खात्री झाल्यानंतरच मुख्यमंत्री पुन्हा एकदा प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले. रुद्रांश या जखमी मुलाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत घेतलं आणि त्याला जवळच्या मानवता हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले. तिथे जाऊन त्यांनी डॉक्टरांना त्यांच्या भाजलेल्या हातावर तात्काळ उपचार करायला सांगितले. आजपर्यंत ठाणे लोकसभा मतदारसंघात राजन विचारे हा सामान्य कार्यकर्त्यामुळे निवडून यायचा. यामध्ये राजन विचारेंचं कर्तृत्व काय होतं? खासदारकीला मोदी साहेबांच्या नावावर तुम्हाला मतं मिळाली असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ते सोमवारी ठाण्यातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार सभेत बोलत होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार राजन विचारे यांच्यावर टीकास्त्र डागलं. निवडणुकीच्या काळात राजन विचारे कार्यकर्त्यांना पैसे द्यायचे नाहीत, वडापाव खाऊ घालायचे, तरी मी सांगायचो म्हणून सगळं काम करायचे. आता राजनचा सीझन संपला, नरेशचा विजय आता पक्का आहे. पण संजय केळकरांची विनंती आहे की नरेश तुला थोडं बदलावं लागेल असं शिंदे यांनी म्हटलं. ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी चिंता करू नका, मला काही जणांना तिकडे पाठवायचं आहे, काही जणांना इकडे ठेवायचं आहे असंही शिंदे यांनी सांगितलं. या सभेत एकनाथ शिंदे यांनी आपल्या नगरसेवकांना आणि कार्यकर्त्यांना एक महत्त्वाचा इशारा आणि काही सूचना दिल्या आहेत. वीस तारखेपर्यंत कोणीही सुट्टी घेऊ नका. मोदीजींनी एकही सुट्टी घेतलेली नाही. एकनाथ शिंदे ही एक दिवसही सुट्टी घेत नाहीत. घराघरात जा आणि लोकांना मतदान करायला सांगा. सकाळी सकाळी जाऊन लोकांना भेटा. सुट्टीत गावी जाणाऱ्या लोकांना मतदान करायला सांगा. मतदार बाहेर गेले असतील तर त्यांना इकडे आणण्याची प्रक्रिया आपण करू. नगरसेवकांची ही ट्रायल निवडणूक आहे. काम केलं तर तिकीट, नाही तर मग, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
तू बिलकुल काय इकडे तिकडे इकडे तिकडे काय बोलू नको. दिघे साहेबांना देखील नको नको ते बोलला, तो सगळं बोलला, दिघे साहेबांनाही बोलला, हे आम्हाला सगळं माहिती आहे. मी मला पद नकोच होतं. मी शेवटी साहेबांना सांगितलं, साहेब असं करू नका. साहेबांनी त्याला बोलून मग साहेबांच्या भाषेत आनंद आश्रमाच्या आतल्या खोलीमध्ये हे करायला लागलं. आम्ही सिनेमात दाखवलं ते एवढं उलट चांगलं दाखवलं आम्ही एकदम, पण चांगला नाही तो, बिलकुल नाही. मगाशी नरेशने सांगितलं ते बरोबर. मला काल एका पत्रकाराने विचारलं, दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील? तर मला असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील. तर मला असली कोण आहे? बोला नरेश. तर नकली कोण आहे? बोलतो तो नकली. कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांच्या बरोबर सोबत केले. दिघे साहेबांना ज्यांनी कायम त्रास दिला, दिघे साहेबांच्या बरोबर व्यक्त करायची भावना संजय केळकर यांना पण माहित आहे की ते व्यक्त करायचे आणि म्हणजे एवढे इमोशनल व्हायचे की मी एवढा करून सुद्धा मला काय उपयोग आहे. आणि त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी उभे करा, दिघे साहेबांसमोर कोण टिकणार? त्यांचा देव मानत होते. बाळासाहेबांची एवढी लोकप्रियता त्यांना मिळाली होती आणि त्यांच्यासमोर तुम्ही याला उभं करा त्याला उभं करा असं करून चालते का कुठं? आणि त्यांना ठाणे जिल्हा सोडायला भाग पाडत होते. त्यांचा राजीनामा द्या म्हणून त्यांना फरमान आलं होतं. एवढ्या यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचल्यानंतर जेव्हा एखाद्याचं पद काढून घेणं त्याच्या जीवाला काय वाटेल? तो तर आत्महत्याच करेल. आणि त्याच्यासाठी तर मग कोणीतरी सांगितलं, दिघे साहेबांचं तुम्ही पद काढलं तर ठाणे जिल्हा, तेव्हा तर पालघर आणि ठाणे एक होता, ठाणे जिल्हा पूर्ण पालघर काय, नाशिक काय, मालेगाव काय, ते रायगड काय, एक माणूस नाही तुमच्याकडे राहणार, सगळे दिघे साहेबाबरोबर जातील. मग ते थांबले. राज ठाकरेंच्या बद्दल जेव्हा दिघे साहेबांनी म्हणाले, अरे कुणाला विचार करताय नेता बनवायचं, उद्धव ठाकरेंच्या बद्दल कार्याध्यक्ष जेव्हा द्यायची परिस्थिती होती, अभिजित इकडे आहे म्हणून सांगतो, त्याचं साक्ष.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. काँग्रेसनं सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांचा केलेला अपमान नकली हिंदुत्ववाद्यांना मान्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर आरोप, भाजपाच्या नेत्यांना अटकेची योजना होती आणि सिनेमात दाखवलेल्या घटनांचं वास्तव स्पष्ट करणार, विचारे यांच्या राजीनाम्याच्या गोष्टी खोट्या. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.